दवाखान्यातल्या गप्पा भाग एकविसावा. या भागात मी Dr. Vyankatrao Ghorpade, सेवानिवृत्त सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन सांगली, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर पशुवैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सर्व पशुपालकांचा आणि त्यांच्याकडं असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आपला दैनंदिन संबंध येत असतो. किंबहुना पशुपालन हा व्यवसायच असा आहे की पशुपालकांना त्यांच्याकडं असणारे कर्मचारी, कामगार, गडी यांच्यावर अवलंबून राहावं लागतं आणि त्यांच्यावर ज्यावेळी आपण अवलंबून राहतो त्यावेळेला आपण सुद्धा तेवढेच चाणाक्ष आणि त्या व्यवसायातील बारीक सारीक बाबी आपल्याला माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा काही घोटाळे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मालक आणि कामगार यांच्यामध्ये सुसंवाद असणं तितकंच आवश्यक आहे. एकदा काय झालं, मी एका दवाखान्यामध्ये काम करत असताना एका पशुपालकाने मला सांगितलं की साहेब, म्हैस तपासायची आहे. म्हटलं मी काय स्वतंत्र येत नाही, त्या भागामध्ये आलं की निश्चित तपासून देतो असं त्यांना मी सांगितलं आणि मी माझ्या कामाला मार्गस्थ झालो, तेही त्यांच्या कामाला निघून गेले. आणि नेमकं एक आठ दिवसांनी मी त्या भागात गेल्यानंतर साधारण संध्याकाळी चारची वेळ होती आणि ते पशुपालक तसे वयोवृद्ध होते, दोघेही घराच्या बाहेर निवांत गप्पा मारत बसले होते. आणि मी तिकडून येत असताना मला आठवण आली, मी गाडीचा स्पीड थोडंसं कमी केलं, त्याचबरोबर त्यांचं लक्ष माझ्याकडे गेलं आणि त्यांनी हात केला आणि मी थांबलो. थांबल्यानंतर मग गेलो आणि मग ती म्हैस तपासायची होती, त्यासाठी मी त्यांना सर्व तयारी करायला सांगितली. तयारी म्हणजे साबण, पाणी, टॉवेल, तोपर्यंत मी ग्लोव्ज वगैरे घातले आणि मग म्हैस तपासायला घेतली. व्यवस्थित बांधून घेतली, म्हैस तपासली. तपासल्यानंतर मी सांगितलं की साडेसात सात महिन्याची ती म्हैस गाभण आहे. मी असं सांगितल्या सांगितल्या मावशीबाई म्हणल्या, साहेब तुम्ही नेहमी चेष्टा आणि गंमत करताय, काय आहे ते खरं सांगा.
मी म्हटलं मावशी मी खरंच सांगतोय, साडेसात सात महिन्याची ती गाभण आहे. मग मालक हसायला लागले, नेहमीच तुमचं असं असतंय, थट्टा करताय. कारण मला एक सवय होती की मी मागे सांगितलेल्या एका व्हिडिओमध्ये की सेन्स ऑफ ह्युमर असावा म्हणून मी नेहमी गमती जमती करणं किंवा थोडंसं हलकं फुलकं वातावरण व्हावं म्हणून एखादा विनोद किंवा एखाद्या आपल्या स्थानिक परिस्थितीनुसार विनोद करणं वगैरे करायचो. त्यामुळे त्यांना ती खात्री वाटली नाही. मालकांनी सांगितलं, साहेब मी म्हैसच गाब घालवली नाही आणि तुम्ही कसं म्हणताय गाब आहे? अहो म्हटलं गाब आहे ती. तरी देखील त्यांनी मग कॅलेंडर काढलं, सगळी कॅलेंडर चाळून पाहिलं आणि सांगितलं की मी गाब घालवली नाही आणि तुम्ही उगाच गंमत करताय आमची. म्हटलं साहेब, म्हटलं ती गाब आहे, म्हैस गाभण आहे, तुम्ही थोडीही काळजी करू नका, असं मी हसत हसत म्हटलं आणि काम संपवलं आणि मी निघून आलो. मी विषय विसरून गेलो. पुन्हा एक आठवड्याने ज्या वेळेला मी त्या भागामध्ये गेलो होतो त्यावेळेला परतीचा प्रवास म्हणजे येत असताना पुन्हा त्याच वेळेला माझी त्यांची भेट झाली. मला पाहिल्या पाहिल्या दोघेही वय वयस्कर असल्यामुळे निवांत संध्याकाळी बसलेले असायचे. मला पाहिल्या पाहिल्या ते हसायला लागले आणि मला म्हणते, डॉक्टर साहेब या, चहा घेऊया. ठीक आहे म्हटलं, घेऊया. माझंही चार साडेचार वाजले होते. मग मावशीबाई चहा पारायला उठताना मला म्हटल्या, खरं साहेब म्हैस गाभ आहे ना? म्हटलं आहे. मग मालकाने माझ्याकडे खुलासा केला. साहेब म्हटले म्हैस गाभ आहे, तुम्ही काय ती गाय भरवली, म्हैस भरवलेली नाही, पण तुम्ही गेल्यानंतर तुम्ही एकंदरीत एवढ्या खात्रीनं सांगताय म्हटल्यानंतर मलाही थोडासा संभ्रमात पडलो. आणि मग माझ्या एका गड्याला, जो गडी सोडून गेला होता, तो नजीकच्या एका वस्तीवर कामाला आहे, मी त्याच्याकडे गेलो आणि त्याला विचारलं, बाबा रे काय काय भानगड काय? काय नाही म्हटला, तुम्ही दोघं बी नव्हता, म्हैस माझाला आली होती त्यावेळी मी रेड्याकडे घेऊन गेलो होतो आणि रेड्याकडनं गाब घालून आणलेली आहे. मग माझ्या जीवात जीव आला आणि मग खुलासा झाला आणि मग माझी खात्री पटली की म्हैस गाभण आहे. तर अशा पद्धतीनं आपण कितीही अलीकडं आपण खूप काही रेकॉर्ड लिहून ठेवतो, पण त्या काळामध्ये अशा पद्धतीचं गडी निघून गेल्यामुळं हा एक मोठा घोटाळा होण्याची शक्यता होती, पण विषय त्याच ठिकाणी क्लिअर झाला. असंच आणखी एक गोष्ट, असंच एका गोठ्यामध्ये जवळजवळ वीस बावीस जनावरं होती आणि त्यापैकी दहा ते बारा जनावरं दूध देणारी होती. मालक थोडेसे तापट स्वभावाचे होते आणि त्याच्याकडं एक कुटुंब कामाला होतं. उजनीच्या बॅकवॉटरवरचे काम करणारे त्या नवीनच धरण झाल्या असल्यामुळं ती मंडळी त्या ठिकाणी कामाला होती. आणि मग ते बोलल्यामुळं काय झालं की ते संध्याकाळी बोलले आणि हा पट्ट्या पहाटे उठून सगळा चंबूगबाळा आवरला आणि गेला निघून. आणि मग बरोबर सात वाजता मालकाचा मला फोन आला, साहेब घोटाळा झालाय. म्हटलं काय झालंय? काय नाही म्हटलं, असा असा आमचा गडी फरार आहे म्हटलं. म्हटलं काय झालं? काय नाही म्हटलं, रात्री त्याला जरा शिव्या दिल्या, ते सकाळी उठून गेले की म्हटले आता हे दहा बारा जनावरच्या धारा कुणी काढायच्या म्हटलं. ते होते शेतीनिष्ठ शेतकरी होते, धारा काढायचं काही त्यांना माहीत नव्हतं. मग म्हटलं ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, एक काम करा, ताबडतोब गाडी काढा आणि त्याच्या घरी जा, त्याला विनंती करा, वेळ पडली तर हात जोडा, माफी मागा आणि त्याला तुम्ही तात्काळ घेऊन या, मी धारा काय करायचं बघतो. आणि त्या भागामध्ये, सांगवी भागामध्ये खूप काही मोठे गोटे होते, अनेक ठिकाणचे कामगार कर्मचारी माझ्या ओळखीचे होते. त्यातल्या एक दोघांना मी फोन करून त्यांना वस्तुस्थिती समजावून सांगितली आणि त्या ठिकाणी जाऊन तेवढ्या धारा काढून घ्या आणि मग अशी विनंती केल्यानंतर त्यांनी जाऊन त्या ठिकाणी सगळ्या धारा काढून आणि डेअरीवाला दूध घेऊन गेला आणि त्या पद्धतीने तो विषय मी त्या ठिकाणी संपवला होता. संध्याकाळी मालकानं बहुतेक त्या गड्याला आणलं असावं आणि दोन तीन दिवसांनी एकदा दवाखान्यात आले आणि भेटले आणि हसत हसत त्यांनी सांगितलं की साहेब, आजपासून कानाला खडा, गड्यांना तेवढं मित्र काय मी कधी बोलणार नाही, वेळ पडली तर धंदा बंद करेन, पण कामगारांना काही बोलणार नाही किंवा शिव्या वगैरे काही देणार नाही, नाहीतर माझा मोठा घोटाळा केला होता त्यांनी. तर सांगायचा उद्देश असा की ज्यावेळेला आपण डिपेंडंट असतो त्यावेळेला आणि पशुवैद्यक क्षेत्रामध्ये किंबहुना दुग्ध व्यवसायामध्ये आपण आपल्या कर्मचाऱ्यावर अवलंबून असतो, गड्यांच्यावर अवलंबून असतो, त्यामुळं त्यांच्याशी आपण सलोखा ठेवणं आणि त्यांच्याशी योग्य व्यवहार ठेवणं हे फार महत्त्वाचं असतं. नाहीतर अशा पद्धतीनं छोटे मोठे घोटाळे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. धन्यवाद.